नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की ऐश्वर्या मात्र आता जे काही सर्वजण एका जानकीच्या व्हिडिओ क्लिपमुळे एकत्र येतात, घरात जे घरपण काय असतं आणि आपली माणसं काय आहे हे सर्व काही जानकी आता परत त्या घराला एकत्र आणण्याच्या प्रयत्नासाठी ऋषिकेशच्या वाढदिवसासाठी एक खूप मोठासा प्लॅन करते आणि त्याचं सरप्राईज ती आता ऋषिकेशला देत असते. कारण आता सर्वजण एकत्र एकमेकांसाठी कसे आहेत, कारण या घरात ऐश्वर्या येण्याअगोदर काय असं एक जीव होता, त्या घराला घरपण होतं, हे सर्व काही आता जानकी त्या व्हिडिओ आणि त्या घरातील आत्तापर्यंत झालेल्या सर्व काही आठवणीमुळे त्या व्हिडिओवर दाखवते. परंतु तेव्हा मात्र आता घरात घडलेल्या प्रत्येक माणसाची आठवण एका कोपऱ्यात कशी दडलेली आहे हे सर्व जानकी आता सर्वांसमोर त्या व्हिडिओ क्लिपमुळे सादर करते. परंतु मात्र ह्या ऐश्वर्याला काही ते देखवत नाही. ऐश्वर्या आता एक खोटा व्हिडिओ तयार करते आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे आणि जे काही घडलेलं आहे त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये ते तर आता ऐश्वर्या आणि सयाजी पाटील घडून आणतात, परंतु जो काही आरोप आहे तो ऋषिकेशवर आता ह्या दोघांना करायचा असतो. आणि आता असं वागूनसुद्धा घरच्यांचं सर्वांचं मन तिने आपल्याकडे वळवलेलं असतं, परंतु आता इतकं करूनसुद्धा तिचं काही भागत नाही. शेवटी आता ती आपल्या ऑफिसची जी काही नासाडी आणि जी काही तोडाफोड केलेली आहे त्याच्या बदल्यात मात्र ऋषिकेश विरुद्ध पोलिसात कंप्लेंट करते आणि त्यात सारंगसुद्धा अगदी तिच्या मदतीला धावून आलेला असतो. म्हणजे सारंगसुद्धा आता ऐश्वर्याची साथ देतो आणि ऋषिकेश दादाला अटक व्हावी म्हणून तो कंप्लेंट करतो. त्यामुळे आता जानकी आणि ऋषिकेश यांच्या घरी पोलीस येऊन पोहोचतात आणि ते म्हणतात की तुम्हाला जी काही सुमित्रा एंटरप्राइज कंपनीची जी काही तुम्ही तोडफोड केली आणि ते सर्व तुम्ही करण्यासाठी त्या गुंडांना पाठवले होते, याची कंप्लेंट आमच्याकडे सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे या दोघांनी केली आणि त्याचा पुरावासुद्धा त्यांनी आम्हाला दिला. तेव्हा मात्र आता ऋषिकेशला पोलीस घेऊन जातात. आता जानकी पुढे येत असते की ऋषिकेशने काही असं केलेलं नाही, परंतु आता ऋषिकेशला खूप असं वाईट वाटतं की नक्की हे सर्व काय करून ठेवले. तरीसुद्धा आता ऐश्वर्याला ही जानकी काही घाबरत नाही. आपलं कुकू किती बळकट आहे आणि त्या कुंकवाला कितीही संकट आले तर त्यातून ती कशी वाचवते, कारण माझं कुंकू हे डगमगणारं नाही, माझं खरं प्रेम हे ऋषिकेशवर आहे. आणि ऋषिकेशला प्रत्येक संकटातून कशी साथ द्यायची आणि त्या संकटातून कसं बाहेर काढायचं हे सर्व काही आता जानकी ऐश्वर्याला बोलून दाखवते. अगं प्रेम काय असतं हे तुला काय कळणार, कारण तू तर कधी सारंगवर एक नवरा म्हणून प्रेम केलेलंच नाही. अगदी अगं तू फक्त सारंग भाऊजींचा उपयोग करून घेते. अगं एक दिवस त्यांचेसुद्धा डोळे उघडतील, खरं काय आहे हे त्यांच्यासमोर नक्की येईल आणि त्या दिवशी मात्र तुझा त्या घरातील शेवटचा दिवस असेल, कारण सत्य हे कितीही लांब जरी असले तरी ते लपवत नाही. अगं ऐश्वर्या, कितीही ढोंगीपणा कर, परंतु शेवटी मी तुला जानकी त्या घरात काय तिचा रुबाब आहे आणि कशी वाजत गाजत परत येते ते पण पुराव्यासहित नाही तुला घराच्या बाहेर काढलं तर मी सुद्धा नावाची जानकी नाही, असं जानकीने आता एका महिन्याचं चॅलेंज ऐश्वर्याला दिलेलं असतं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याने हे जे काही केलेलं आहे त्याचा मात्र तर सौमित्र आणि अवंतिका यांना माहिती असतं की नक्की हे सर्व काही ऐश्वर्याने केलं. कारण आता सौमित्र अवंतिका डायरेक्ट आपल्या ऐश्वर्याच्या तोंडावर सुद्धा म्हणतात की ऐश्वर्या, अगं हे जे काही ऋषिकेश दादाचं नाव घेऊन तू ऋषिकेश दादाला अडकवण्याचा प्रयत्न केला ना, ते सर्व कारस्थान तू केले. अगं ऐश्वर्या, त्या गुंडांना तूच पैसे दिले आणि त्या गुंडांच्या तोंडून तू ऋषिकेश दादाचं नाव घेण्यासाठी भाग पाडले. अगं ऋषिकेश दादाचं नाव घेण्यासाठी भाग तर तू पाडले, परंतु त्यांच्याविरुद्ध मुद्दाम तू कंप्लेंटसुद्धा केली, कारण ऋषिकेश दादा जेलमध्ये जावा. परंतु ज्या ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, अगं तू कितीही काही करण्याचा प्रयत्न जरी केला परंतु ऋषिकेश दादाला अगदी सुखरूप कसं सोडवायचं हे मी आणि जानकी वहिनी नक्की बघू. तू कितीही आता स्वतःला लपवण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा सत्य काही लपणार नाही. एक ना एक दिवस हे सर्व सत्य लवकरात लवकर सर्वांसमोर येईल. परंतु त्या अगोदर मात्र आता मी ऋषिकेश दादाची कशी सुटका करतो आणि जानकी वहिनीची कशी मदत करतो हे बघतच राहा. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या खूपच भडकते. ऐश्वर्याला असं वाटतं की आता हा सौमित्र आपल्याला खूप असा त्रास देतोय, परंतु आता सौमित्राने अगदी आपल्या वकिली बुद्धीने सर्व काही पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यात तो जानकी वहिनीची मदत घेतो आणि जानकी वहिनीच्या मदतीनुसार आता त्यांना हे कारस्थान त्या गुंडांना कसे आणि काय करण्यासाठी सांगितले त्यासाठी आता त्यातील एक गर्दी गुंड आपल्या हाती लागायला हवा म्हणून आता त्यांनी अगदी एक प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार मात्र आता हे जे काही झालेले आहे त्याचा खरा पुरावा काय की नक्की हे ऐश्वर्याला दादाला मुद्दाम जेलमध्ये टाकण्यासाठी हे सर्व केले. त्यानंतर मात्र आता जानकी ही इकडे इकडे रूममध्ये असते आणि हे सर्व ऐश्वर्याने का केले असेल आणि का हे सर्व ती करत आहे हे सर्व काही जानकी त्याचा विचार करत असते. पण त्या अगोदर आता ऋषिकेशने तिला सांगितलेलं असतं की हे बघ जानकी, अगं त्या घरातील माणसांना तू कितीही एकत्र आणण्याचा प्रयत्न कर, त्यांच्या मनात जे काही गैरसमज झालेले आहेत कितीही तू दूर करण्याचा प्रयत्न कर, परंतु ऐश्वर्या काही होऊन देणार नाही, कारण ती या घराला अगदी विळखा घालून बसणारी एक नागिन आहे. आता जानकीला ऋषिकेशचं सर्व काही बोलणं आठवतं की जानकी, अगं आपलं कुटुंब ते कधीही जर आपलं असतं तर त्यांनी आज आपल्यावर असे आरोप केले नसते आणि आपल्याला घराच्या बाहेर काढलं नसतं, त्यामुळे एकदा तरी तू विचार कर.
तेव्हा जानकीला आता ऋषिकेशचं बोलणं सर्व काही आठवायला लागतं, कारण ऋषिकेश म्हणलेला असतो की माझं माझं फक्त एक तू आणि मी आणि ओवी या तिघांचंच एक त्रिकुटी कुटुंब आहे. कारण आता रणदिवेंच्या त्या घराला मी पूर्णपणे विसरलेलं आहोत आणि जानकी, तू त्याचा तरी स्वीकार कर. तू कितीही नाती ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तसे काही होणार नाही. शेवटी अगं ते रणदिवे हे रणदिवे आहे. त्यांनी आपल्या नातीला, आपल्या लेकाला आणि सुनेला घराच्या बाहेर काढताना विचारसुद्धा केला नाही. सर्व काही त्या ऐश्वर्याचं ऐकलं. आता जानकी ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आता ती सौमित्राला कॉल करते आणि सौमित्राला म्हणत असते की काही झालं तरी आपल्याला ऋषिकेशला सोडायचं आहे, त्यासाठी आता सौमित्र भाऊजी तुम्हालाच माझी मदत करावी लागेल. तेव्हा सौमित्र म्हणतो की वहिनी ठीक आहे, हे जे काही झालं ना तर ते ऐश्वर्याने केलेलं कारस्थान आहे आणि त्या सयाजी पाटलाने, कारण आता त्यांना आपल्या घराला एकत्र येऊन द्यायचं नाही, त्यासाठी वेगवेगळे असे डाव आता ही ऐश्वर्या आपल्या डॅडाच्या मदतीने खेळते. म्हणून आता सौमित्र आणि जानकीने सुद्धा आता तिच्या विरुद्ध कसं लढायचं, ऋषिकेशला कसं या संकटातून वाचवायचं असं ठरवलेलं असतं. कारण त्या अगोदर आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांशी बोललेले असतात. जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश अहो किती काही झालं तरी रणदिवे कुटुंब आपलं कुटुंब आहेत आणि आपल्या माणसांना एकत्र आणण्यासाठीच मी हे सर्व केले. परंतु ऋषिकेशला आता तो जानकीवर जो काही भडकलेला असतो त्यामुळे त्याला खूप असा पश्चाताप होतो. ते जानकीला म्हणत असतो की जानकी अगं मला माफ कर, मी तुझ्यावर भडकलो, कारण जे काही घडले आणि तू ज्या काहीसाठी प्रयत्न करते ते खरंच खूप असं कठीण आहे. ती ऐश्वर्या काही ना काही प्रयत्न करून आपल्या कुटुंबाला त्रास देते. अगं आपण त्या घरात होतो तरीसुद्धा ती आपल्याला त्रास देत होती आणि आता घराच्या बाहेर जरी पडलो तरीसुद्धा ऐश्वर्या आपल्याला त्रास देण्याचा काही तिने थांबवलेला नाही. त्यामुळे आता मात्र आपण आणि आपलं कुटुंब त्याकडे लक्ष द्यायला नको. परंतु आता जानकीला हे सर्व काही आठवतं की ऋषिकेशची काही चूक नसताना शेवटी माझ्यामुळे हे सर्व घडलं. कारण मी ऋषिकेशला सरप्राईज देण्याचं ठरवलं होतं आणि त्या ऐश्वर्याने आता वेगळाच काही प्लॅन केला, कारण माझ्या मनात फक्त एकच होतं की आता आपल्या कुटुंबाला एकत्र आणायचं आणि ज्यांच्यामध्ये जे काही गैरसमज झालेले आहेत ते दूर करायचे. परंतु याची शिक्षा आता तर ऋषिकेशला भोगावी लागली. तर तेथे सौमित्र येतो आणि सौमित्र हा जानकी वहिनीला म्हणत असते की वहिनी अगं हे जे काही कारस्थान केलेलं आहे ना तर ते ऐश्वर्याने केलं. कारण आता जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी ऋषिकेशच्या विरुद्ध सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या या दोघांनी कंप्लेंट केलेली आहे. त्यामुळे आता मात्र आपल्याला असा काहीतरी पुरावा भक्कम आणावा लागेल की ऋषिकेशची आपण त्यामधून सुटकासुद्धा करू शकतो आणि आई, सारंग भाऊजी आणि घरातील हे ऐश्वर्या ही का असं करते आणि तिनेच हे सर्व कसं घडून आणलं आपल्या घरामध्ये, तीच अशी आहे की या घराला तोडण्याचा प्रयत्न करते, असा काहीतरी आपल्याला पुरावा शोधून काढावा लागेल आणि त्यासाठी सौमित्र भाऊजी मला तुमची मदत लागेल आणि तरच आणि तरच ऋषिकेश आता यातून वाचू शकतात आणि जेलमधून त्यांची सुटका होऊ शकते. सौमित्राला आता सारंगचा खूप राग येतो. सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या तर अगदी घाणेरडी वागतेस, परंतु सारंग दादासुद्धा अगदी तिच्या बोलीवर बोल बोलत असतो, कारण तिचे जे काही बोल आहे तो बोलतो, परंतु खरंच तो सुद्धा एका सख्या भावाचं काय नातं आहे हे विसरला. म्हणून आता त्या सारंगला सुद्धा त्या ऐश्वर्याप्रमाणे आपण शिक्षा द्यायची म्हणजे द्यायची. तेव्हा आता ऋषिकेशला पोलीस घेऊन गेल्यानंतर मात्र ते इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला विचारत असतात की हे काय झाले, तर ऋषिकेश म्हणत असतो की हे बघा, मला त्या व्हिडिओबद्दल आणि जे काही त्या सुमित्रा एंटरप्राइज कंपनीमध्ये काय घडले याचा काही असा मला अजूनपर्यंत काहीच माहिती नाही, हे सर्व कोणी केले आणि माझ्यावर हे सर्व आरोप का केले. आणि तुम्हाला सांगतो इन्स्पेक्टर साहेब, हे जे काही केलं ना त्या ऐश्वर्या आणि सयाजी पाटलाने केलेलं आहे, त्यामुळे मात्र तुम्ही त्यांच्या विरुद्ध अगदी कारवाई करा आणि त्यांच्या विरुद्ध पुरावे शोधा, परंतु मी काही केलेले नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ऋषिकेश रणदिवे, आम्हाला माहिती आहे की तुम्ही काही केलेले नाही, परंतु तुमच्या घरच्याच तुमच्या भावानेच तुमच्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. परंतु आता ऋषिकेशचा सर्व काही गावातील शेतकरी साथ देतात की आमचे ऋषिकेश दादा कधी असं नाही वागू शकणार. त्यामुळे आता इकडे सौमित्र आणि जानकी हे ऋषिकेशला सोडवण्यासाठी पुरावे गोळा करायला निघतात. तेव्हा जानकी ही सौमित्राला म्हणत असते की सौमित्र भाऊजी अहो, यांना काही होणार तर नाही ना, कारण ते ऐश्वर्या कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की जानकी वहिनी हे बघा, मी आहे ना एक वकील, तुमचा जो काही भाऊ म्हणजे हा सौमित्र तुमच्या पाठीशी कायम आहे, जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे तुम्हाला काही होऊन देणार नाही आणि ऋषिकेश दादाला सुद्धा नाही. तेव्हा आता दादाला जी जामीन मिळवून द्यायची प्रोसिजर आहे तर वहिनी ती मी सर्व पूर्ण करतो आणि ऋषिकेश दादाला सुद्धा आपण सेफ आहे घरी सोडून आणूयात, वहिनी तू काही टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा मात्र एका लक्ष्मणासारखा सौमित्र आपल्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाच्या पाठीशी असतो. तेव्हा आता सौमित्र हा घरी आल्यानंतर जो काही प्रकार आहे तो सर्व अवंतिकाला सांगतो. तेव्हा अवंतिकाला सुद्धा खूप राग येतो. तर सौमित्र तिला म्हणत असतो की अगं ही नालायक ऐश्वर्या आपल्या ऋषिकेश दादाला तिने लगेच त्या ऑफिसच्या तोडफोडीबद्दल कंप्लेंट केली आणि ऋषिकेश दादाला जेलमध्ये पाठवले आणि पोलीससुद्धा आपल्या दादाला घेऊन गेले. तेव्हा मात्र आता हे सर्व काही अवंतिका आणि सौमित्राचं बोलणं आहे तर ते सुमित्रा ऐकत असते. हे ऐकल्यानंतर सुमित्राला फार मोठा धक्का बसतो. तेव्हा आता हे सर्व ऐश्वर्या आणि सारंगने केलेले आहे हे सौमित्रा आणि अवंतिकाच्या बोलण्यातून आता मात्र सुमित्राला कळते. तेव्हा आता सुमित्राच्या पायाखालची जमीन तर हादरते, परंतु तिला आता ह्या दोघांचा इतका राग येतो. तेव्हा सुमित्रासुद्धा आता ऋषिकेशवर विश्वास असतो की बाकी काही जरी असलं परंतु ऋषिकेश कधीही असं नाही वागणार, तो आपल्या कंपनीची इतकी तोडफोड नाही करू शकत. परंतु जो काही व्हिडिओ हा ऐश्वर्याला दाखवण्यात आलेला होतो ऐश्वर्याने सर्वांना, तर नक्की ते काय होतं, कोणीही सर्व करून आणले आणि जे काही ही ऐश्वर्याची साथ ज्यांनी कोणी दिली असेल तर आता सौमित्र त्यांचे जे काही त्यांच्याविरुद्ध पुरावे आहे ते गोळा करण्याचा प्रयत्न करत असतो, एक एक पुरावा गोळा करत असतो. तर आता एक खूप मोठा असा क्ल्यू आपल्या सौमित्राच्या हाती लागणार असतो आणि त्यात मात्र आता ह्या ऐश्वर्या आणि ह्या सयाजीचे खरं रूप सर्वांसमोर शेवटी येणार असतं. तेव्हा आता लगेच तो अवंतिकाला म्हणत असतो की काही झालं तरी आता ऋषिकेश दादाला जामिनावर मला सोडावे लागेल आणि त्यासाठी मला जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करावी लागेल. म्हणून आता सौमित्र आता घराबाहेर जातो आणि आता तिकडे पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर तो आपल्या ऋषिकेश दादाला जामिनावर सोडवतो. तेव्हा मात्र आता सौमित्र विचार करत असतो की नक्की आता ऋषिकेश दादाला हे म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यासाठी आणि जी काही सारंगच्या ऑफिसची तोडफोड आहे तर ती कोणी केली असेल, ऋषिकेश दादा तर हे करू शकणार नाही, परंतु नक्की आता या गुंडांना ज्याने कोणी सुपारी दिली असेल तर ते गुंडच आपल्याला आता सांगू शकतात की सुपारी नक्की कोणी दिली होती आणि ऋषिकेश दादाचं नाव कोणी घेण्यासाठी सांगितले म्हणून. आणि त्याच वेळेस मात्र आता त्या ठिकाणी ऋषिकेश दादा तर नव्हता, कारण ऋषिकेश दादा हा मंदिरात येऊन तो ओमकार हॉटेलमध्ये आपल्या वाढदिवसाचं जे काही जानकी वहिनीनं त्याला सरप्राईज ठेवलेलं असतं तेथे आलेला असतो. परंतु हे जे काही कारस्थान करणारी ती ऐश्वर्याच असणार आणि आता जे काही कागदपत्र आहे ती पुराव्यासहित आता तो लगेच तिकडे पोलीस स्टेशनला सादर करतो आणि ऋषिकेशची जामीनवर त्याने अगोदरच सुटका करून तो घेतो आणि परत तो जो काही खरे गुंड आणि ह्यामध्ये कोण कोण असं सामील होतं त्या ऐश्वर्याला कोणी साथ दिली, ऐश्वर्याच्या आणि सयाजी पाटलाच्या सांगण्यावरून हे सर्व का घडून आणले म्हणून तो व्हिडिओ परत पाहत असतो आणि त्यात व्हिडिओत त्याला एका गुंडाचा चेहरा दिसतो आणि त्याच गुंडांना आता तो पकडण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश दादा हा सुटून आल्यानंतर मात्र सौमित्र आणि ते दोघेही हे गुंड नक्की कोण होते आणि त्यांना हे कारस्थान सयाजी आणि ऐश्वर्याने करण्यासाठी सांगितलेलं आहे हे त्यांना आता ते कबूल करून घ्यायचं असतं आणि त्याचासुद्धा व्हिडिओ रेकॉर्ड करून अगदी पोलिसांना ते दाखवायचा असतो. आणि त्यातच मात्र आता त्यांच्या मागे आता एक त्यांनी प्लॅन करून शेवटी त्या गुंडांना त्यात पकडण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि बेदम असे मारून तो त्या गुंडांना विचारतो की नक्की तुला हे सर्व कोणी करण्यासाठी सांगितले होते, तर ते गुंड आता ऐश्वर्या आणि सयाजी पाटील यांचं नाव घेतात आणि आता ऐश्वर्याचा जो काही खरा चेहरा आहे एका पुराव्याने आता सर्वांसमोर शेवटी येणार असतो. आणि आता जेलमध्ये ह्या ऋषिकेशला पाठवण्याची तयारी करणाऱ्या ऐश्वर्याला मात्र आता स्वतः जेलमध्ये जावं लागणार असतं आणि त्या सयाजीलासुद्धा आणि सारंगने जे काही त्यांची साथ दिलेली आहे तर सारंगलासुद्धा त्याच्या पापाची शिक्षा मिळणारच असते. आता पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.